श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen & recipes मध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मस्त बहुगुणी आवळ्याचं आपण दोन प्रकार बनवणार आहोत. तर मी इथे आता हे अर्धा किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता आपण ते उकडायला ठेवूया. इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्यावर आपण हे चाळण ठेवून देऊया. झाकण ठेवते आणि 8 ते 10 मिनटं आपण हे शिजवून घेऊया आवळे. इथे आवळा उकळून थंड करून घेतलं, एकदम गार करून असं. आणि आता आपण याच्या फोडी काढून घेऊया. जास्त पण नाही शिजवायचं आहे. हे आता सर्व मी अशा फोडी करून घेते आवळ्याच्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी हे वाटून घेते. आवळे उकडून मी मिक्सरमध्ये हे बारीक याची पेस्ट करून घेतली, वाटून घेतले. आणि आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. शक्यतो तुम्ही स्टीलचं भांडं असेल तर स्टीलच्या भांड्यात घ्या, कढई पॅन काय असेल त्याच्यामध्ये. मी आता हे सर्व काढून घेते आधी एका भांड्यामध्ये. मी इथे सर्व आवळा काढून घेतला आहे एका पॅनमध्ये आणि मी इथे अर्धा किलो आवळा घेतलेला, तर अर्धा किलो गूळ घेतला आहे. तर तुम्हाला गुळामध्ये नसेल बनवायचं तर अर्धा किलो साखर घ्या. आता हे मिक्स करून घेते आणि गॅसवर ठेवून देते मी पॅन. इथे मी गूळ घातला आणि गॅसवर पॅन ठेवून दिला आहे आणि गॅस चालू केला आहे आणि गॅस मी मीडियम ठेवला आहे आणि गूळ वितळेपर्यंत मी आता हे शिजवून घेते. त्याच्यानंतर आपण मसाले घालून घेऊया. इथे आता गूळ वितळलं गेलं आहे चांगलं आणि त्याच्यानंतर पण मी 4 ते 5 मिनटं चांगलं शिजवून घेतलं आहे गूळ वितळल्यानंतर. आणि गॅस मी हा कमी ठेवला आहे, मीडियम गॅस ठेवला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. एक तुकडा मी दालचिनीचा घालते, थोडीशी हळद घेतली आहे, हे काळं मीठ आहे, हे सुंठ पावडर आणि काळी मिरी घेतली आहे आणि वेलची पावडर, हे सर्व मी घालून घेते. जर तुम्हाला सुंठ पावडर नसेल घालायची तर आलं किसून घातलं तरी चांगलं चालेल. हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी थोडंसं अर्ध लिंबू पिळून घालते आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता परत मी शिजवून घेते 4 ते 5 मिनटं मसाले घालून. इथे मसाले घालून 4 ते 5 मिनटं आपण शिजवून घेतला आहे आवळा आणि छान असा शिजला गेला आहे. आता याच्या मी 2 भाग करते आणि थोडं काढून घेते.
एका वाटीमध्ये काढते मी. हा आपला आवळ्याचा चुंदा तयार आहे. ह्याला तुम्हाला जर अजून चटपटीत करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर घाला थोडी आणि ते वेगळं शिजून घ्यायचं. मग आता आपण दोन प्रकार करतो आहोत, त्याच्यामुळे मी हा चुंदा काढून घेतला. ह्याच्यामध्ये आपण आता शिजून घ्यायचे अजून. हे दुसरं आपण वडी करणार आहोत. हे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते 1 चमचा एवढं आणि मिक्स करून घेते. जास्त पाणी नाही घालायचं आहे. 1 चमचा पाणी घातलं आणि ही कॉर्नफ्लॉवर पेस्ट करून घेतली आहे, ती आता आपण आवळ्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित शिजून घेते. आता इथे आपण कॉर्नफ्लॉवर घालून परत 2 ते 3 मिनटं शिजून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं तूप घालून घेऊया. अर्धा चमचा तूप घातलाय आणि तूप घालून पण आपण 2 ते 3 मिनटं परत शिजून घेऊया. जोपर्यंत पॅनने सुटत नाही तोपर्यंत शिजून घेऊया. तूप घालून मी 3 ते 4 मिनटं परत शिजून घेतलं आहे आणि आता छान असं शिजलं गेलं आहे. हे पॅनला सुटू लागलं आहे आजूबाजूने, पॅनला चिकटत नाही आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार आहे. इथे मी एक ताट घेतलं आहे आणि त्याला तूप लावून घेतलं आहे ताटाला. त्याच्यावरती मी मिश्रण काढून घेते आणि व्यवस्थित पसरून घेऊया. इथे आता हे मिश्रण मी सगळीकडे पसरून घेतलं आहे आणि आता हे थंड करून घेऊया आणि नंतर आपण या वड्या पाडू याच्या. हे आता आपलं आवळ्यावडीचं मिश्रण थंड झालं आहे, ते आता आपण कट करून घेऊया. छोटे छोटे कापून घेऊया, जास्त मोठे नाही करायचे. मी आता हे वड्या कापून घेतल्या आहेत आणि छान अशा मस्त झाल्या आहेत वड्या, निघतात आहेत छान व्यवस्थित, खायला पण मस्त वाटतात आणि खूप दिवस टिकणारे पण आहेत, वर्षभर पण खराब नाही होत. आता मी हे सर्व वड्या अशा काढून घेते. मी ते सर्व वड्या कापून घेतल्या आहेत आणि इथे मी पिठी साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण हे पिठी साखरवर लावून घेऊया, त्याच्यामुळे खायला छान वाटतं असं.
असं मी सर्व वड्यांना असं लावून घेते. अशा प्रकारे तयार झाल्या आहेत आपल्या दोन्ही प्रकारे आवळ्याचा चुंदा आणि ही आवळ्याची वडी. खायला खूप सुंदर असे आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी बहुगुणी असा आवळा आहे. तुम्ही फक्त याच्यामध्ये थोडं मिरची पावडर घाला आणि आवळा चांगला शिजायला पाहिजे, मग खराब नाही होणार. आणि तुम्ही अशी रेसिपी बनवून बघा. जर तुम्हाला रेसिपी माझी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.